अंबाबाईच्या डोंगरावर मन गरमल, अंबाबाईच्या डोंगरावर मन गरमल. तुळजापूरला जाईन म्हणलं पण तुला घेईन, तुळजापूरला जाईन निवद नेईन. तुळजापूरच्या डोंगरावर मन गरमल, तुळजापूरच्या डोंगरावर मन गरमल. अंबाबाईला नेईन लिंब नारळ, येडोबाईला नेईन लिंब नारळ. तुळजापूरच्या डोंगरावर मन गरमल, येरमाळ्याच्या डोंगरावर मन गरमल. अंबाबाईला जायाला झाला उशीर, येरमाळ्याला जाया झाला उशीर. तुळजापुरात गर्दी ग भारी, अंबाबाईच्या दर्शनाला कशी जाऊ मोरी, तुळजापूरला जायाला कशी जाऊ मोरी. अंबाबाईच्या डोंगरावर मन गरमल, तुळजापूरच्या डोंगरावर मन गरमल. अंबाबाईच्या गाण्याला मन गरमल, येडाबाईच्या गाण्याला मन गरमल.